आज दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय हिंगोली येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये उपविभागीय अधिकारी तथा सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष समाधान घुटूकडे यांनी सांगितले आहे की दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9:30 वाजता बासापूजन, दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता आकाशवाणी कार्यक्रम, दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी दसरा प्रदर्शनीचे उद्घाटन व भव्य मिरवणूक, दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी बद्रीनारायण मंदिर येथे दुपारी ठीक 12 वाजता रामजन्म, दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री ठीक 11 वाजून 53 मिनिटांनी 21 फुटी रावणाचे दहन, दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता भरत भेट व मिरवणूक, दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी कोजागिरी पौर्णिमा व पान सुपारीचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. यावर्षी 235 दुकाने हे हराशीवर जागेवरच देण्यात येतील. मोठा व लहान झुल्याचा दर 60 रुपये ठेवण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार श्रीकांत भुजबळ, माजी तहसीलदार मधुकरराव खंडागळे, सहाय्यक महसूल अधिकारी संजय घुगे, महसूल सहाय्यक परवीन रणवीर, दौलतराव बनसोडे व पत्रकार यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
ही सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीमार्फत रामलीला मैदान येथे सार्वजनिक दसरा महोत्सवाच्या आयोजनाच्या अनुषंगाने तयारीची सुरुवात झालेली आहे. तयारीच्या अनुषंगाने विविध आपल्याला टेंडर काढावे लागतात, निविदा काढाव्या लागतात. त्या निविदा देखील आपल्या काढून झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने दसरा समितीच्या सर्व सन्माननीय सदस्यांसोबत इथे मिटिंगही झाली होती. त्यामध्ये त्या सन्माननीय सदस्यांसमोर गेल्या वर्षीचा ताळमेळ ठेवण्यात आला होता आणि यावर्षीच्या दसरा समितीच्या एकंदरीत आयोजनाच्या अनुषंगाने चर्चा देखील झालेली आहे. त्यामुळं यंदा देखील गेल्या वर्षीप्रमाणे सर्व खेळ क्रीडा स्पर्धा सहित यावर्षी सांस्कृतिक स्पर्धा आयोजन करण्यास सर्व सन्माननीय सदस्यांनी मंजुरी दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपण टेंडर निविदा प्रक्रिया राबवली. त्याच्यामध्ये जे झोके व मनोरंजनाचे साहित्य उभारणीसाठी जे जे आपण दोन ठिकाणी जागा देतो त्यांच्या एकत्रित अशी निविदा किंवा ऑक्शन निविदा पद्धतीने लिलाव काढण्यात आला होता. त्याच्यामध्ये सर्वाधिक बोली बोलणारे शेख आझम शेख मुनाफ बेलदार 1 कोटी 1177 त्याला सर्वाधिक बोली हे केल्यामुळे ते पात्र ठरलेले आहेत. त्यांना त्या अनुषंगाने पुढील कारवाई त्यांच्या करण्यात चालू आहे. आतिषबाजीचीही निविदा फायनल झालेली आहे. CCTVचीही निविदाच्या अनुषंगाने अंतिम त्याला मंजुरी मिळालेली आहे. आता वर कार्यारंभ आदेश देणे बाकी आहे. यंदाच्या दसऱ्याच्या अनुषंगाने आपण सुरुवात बघाल तर 6 तारखेला बासा पुनर्पूजनाच्या अनुषंगाने औपचारिक सुरुवात होणार आहे. 21 तारखेला आकाशवाणी जलेश्वर मंदिर येथे सायंकाळी 6:30 वाजता होणार आहे. तर 22 तारखेला भव्य मिरवणूक आणि प्रदर्शनी उद्घाटनच्या अनुषंगाने एक प्रकारे आपली यावर्षीचा दसरा सुरू होणार आहे. 22 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत जे शासनाच्या नियमाप्रमाणे आहे आणि यावेळेला आपल्याला जे जिल्हाधिकारी महोदयांकडे प्रस्ताव पाठवून काही सूट देऊन दिवस असतात 12 वाजेपर्यंत. वर्षातले 15 दिवस असतात, त्यातले दसरा महोत्सवीमध्ये साधारण 2 दिवस तर असतात, तर त्या दिवशी 12 वाजेपर्यंत असतात.